बाई, वहिनी कशा ये नाहीत अजून? कोणच कसं ये नाही काय माहिती. बहुतेक स्वयंपाकाला वेळ झाला असेल.
हायला हायला, गाड्याची पोरगी आज एकटीच दिसते. मला तर लईच आवडते. काल बोललो थोडं, पण आज कोण नाही तर आज बोलूनच टाकतो. एवढ्या पोरी पाहिल्या, मला पसंतच नाही पडल्या. हिला बघताच माझ्या मनात भरली. आज काय होते, बोलतोच आज. आज एकटीच आहे काय?
हा हो पाटील.
आणि बाकीचे?
आवडतात ना ते. दादा तिकडे पाईपलाईन करतोय.
हा.
वहिनी यायला लागलेत.
हा का?
हा.
हा, नाही काय नाही, काम मस्त करते. म्हणजे तुला असं सांगावं नाही लागत काही. मग असेच माणसं मला आवडत नाही का, असं मन लावून काम करणारे.
हो बरोबर आहे. आता पैसे घ्यायचं म्हणल्यावर काम तर करायच लागणार ना.
हा, काम तर करावंच लागतं.
आमच्याकडं कसं काम केल्याशिवाय पर्यायच नाही ना. आम्ही राहतो तुमच्या इथं झोपडीत. मग इमानदारीनं काम केलं तर मग पैसे भेटतात ना.
नाही आता. नाही, ते सगळं माहिती मला. बरं, मी तुला एक विचारू का? होय.
आ, बोला की.
आता आत्तापर्यंत मी घरच्यांनी बी लय पोरी दाखवल्या आणि मी बी लय बघितल्या, मला त्याच्यातलं कोणीच पसंत नाही पडलं. म्हणजे मला कोणी आवडलंच नाही, त्यांचा स्वभाव आणि ते काय नुसता पैसा पैसा. काय करा त्या पैशाला? मान्यासारखं कोण भेटलं पाहिजे ना.
हो पाटील ना, तुम्हाला नक्कीच कोणतरी भेटेल. आणि तुमचं रूप पण छान आहे आणि तुमचा स्वभाव पण छान आहे नाही का, मस्त. तुम्हाला कोणीही भेटेल अहो.
नक्की. मी काय म्हणतो, कोणी भेटण्यापेक्षा तू करशील का माझ्या संग लग्न?
मी?
हा, म्हणजे मला तू बघता क्षणी आवडली नाही का, आणि तुझा स्वभाव बी लय चांगला आहे, प्रेमळ आहे, शांत आहे.
नाही नाही, असं नका बोलू. आमचं पोट आम्ही सर्व तुमच्यापाशी जगतोय. हे मला नाही पटत पाटील. तुम्ही कुठं, तुमची बरोबरी कुठं, आमची बरोबरी कुठं?
अगे ते
तुम्ही मोठा घराणा, आम्ही अशा झोपडीत राहणार. आमच्या तुमच्यापाशी लायकी पण नाही उभा राहायची.
तसं नसतं. कोण म्हणलं लायकीने उभं राहायची? माणूसच आहे ना का दुसरं कोणी आहे तुम्ही?
हो हो, माणूसच आहे.
आणि मग मी काय म्हणतो, उलट लग्न केलं ना, हे असं काम करायची गरज नाही राहणार. आता तुला चांगलं माहिती आहे, मोबाईल शॉप आहे माझी मोठी, मग एवढे वावर आहेत, मोठं घराणं आहे. मग काय कमी आहे का माझ्याकडं? काहीच नाही ना. उलट लग्न केल्यानंतर तर राणीसारखी ठेवीन, आई तर बसून खाशीन, नोकर चाकर आहेत, काय गरज इथं काम करायची?
बरं पाटील ऐका ना, मी ह्या विषयावर तुम्हाला नंतर बोलल.
नंतर काय बोलायचं आता? हा बघ, मी काय तुला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे, मी काय तुला फसवणारा मुलगा दिसतो का?
मी कुठं म्हणलं नाही हो, तुम्ही तुमच्या तोंडाने पाप नका करून घेऊ. मी तसं नाही म्हणलं, तुम्ही मस्त चांगले आहे. मग मी म्हणते ना तुम्हाला कोणी पण मुलगी भेटेल नाही का. तुम्ही तर असं बोलला आणि हे तर माझ्या घरातल्यांना कळेल ना, माझ्या बापाचं काम जाईल, माझे आईबाप, माझ्या भाऊजाचं, भावाचं, सर्वांचं काम जाईल. प्लीज.
कस काय काम जाईन आता? कस मीच आहे ना आता, घरचे बी माझ्या शब्द पुढे नसतेच म्हणायला. मी बोलन त्यांना, आणि एवढं काय आपण वाईट थोडी करणार आहे काय, पळून थोडी जायचंय. मी तर डायरेक्ट लग्नाचीच मागणी घातली.
अहो पण तुमच्या पाटलाला कळलं ना, तुमच्या वडिलांना, तर आम्हा समद्याला नोकरीवरनं काढून टाकतील व तुमच्यातून. आम्हाला कुठंच आमचं पोट भरायला पण जागा नाही भेटणार. असं नका करू, खरंच खरंच मी पाया पडते तुमच्या, असं नका करू, असं नका बोलू.
नाही नाही, म्हणजे आता मला आवडलंय, मी मनातल्या भावना व्यक्त केलंय, हे चुकलंय का माझं?
नाही नाही, तुमचं काही चुकलं नाही, मला माहिती आहे. तुम्ही बोलताय ते योग्य, पण आपण दोघं, मी थोडा विचार करल आणि मग तुम्हाला नक्कीच सांगल, नक्कीच सांगते. मी म्हणत नाही तुम्ही वाईट नाही, मी खरंच तुम्हाला सांगते.
बरं बरं ठीक चालते.
हो
बरं येऊ का? वहिनी आली तुझ्या, मी जातो.
हो हो चालेल. कसं काय आवडले असेल मी ह्यांना बरं?
अश्विनी, हे अश्विनी, अगं काय झालं? ते पाटलांचं पोरगं गेलं इथून, काय चुकलं काय काम बिम तुझ्याकडून?
नाही, मी माझं मी ते उरकतच आहे.
खवळले बिवळे नाही ना काही?
सांगू का वहिनीला बरं?
अगं काय झालंय?
आ
काय झालंय काय?
ऐका ना वहिनी, तुम्ही कोणाला सांगू नका.
हा. काय काय मला सांग स्पष्ट.
खरंच नाही सांगणार.
नाही सांगणार मी, कशाला काय सांग, तुला माहिती ना आपण मैत्रिणीसारखे राहतो.
ते मला म्हणला माझ्याशी लग्न करशील का, आणि म्हणला वर्ण नाही का तुम्हाला आवडते, पण मी त्याच्यात एकच सर्व गोष्टी म्हटलं ना नाही.
काय
तू मी काय नाही बोलले, मी काहीच नाही बोलले, खरंच मी काही नाही बोलली.
तू काय म्हणली पण? अगं
आबांना खरंच काही सांगू नका, मी माझी काही चुकी नाही, खरंच खरंच.
अगं मी काय म्हणते आई, आपण पडलो गरीब माणसं, त्यांची इथं आपण खुरपून खातोय, सालाने त्यांची इथं राहिलोय, आणि त्यातले त्यात ती एवढी मोठी माणसं, शिवाय त्यांचं घराणा सरपंचाचं आहे. तुला वाटतं का ते आपल्यासारखे गरीब माणसांना पत्करत्यान म्हणून?
मग मी म्हणलं ना पाटील नको असं म्हणलं, तुम्ही किती मोठे पाटील आहे म्हटलं, मी बोलले मी खरंच काय नाही, मी माझं मी काम करते.
अगं हा, मी काय म्हणते ऐक ना.
मी काहीच खरं नाही बोलली.
अगं ऐक तू व्यवस्थित, जरी तुला वाटत असेल ना, तुला बी प्रेम झाला असेल ना त्याच्यावरती किंवा ते, अगं ऐक ना अश्विनी, माझं ऐक ना व्यवस्थित, तू माझ्या बहिणीसारखी आहे.
मला नाही, मी प्रेम नाही करत. हो.
मी काय म्हणते, तुला जरी प्रेम झाला असेल तर घरात आत्यांना आणि मामांना सांग, तुझ्या भावाला सांग आणि मग पुढचा पाऊल उचल. नाही तू काही उभं ना पाऊल उचलायला जाशील, तुझ्या संग काही येडवाकडं झालं, काय करशील बरं तू सांग.
मी तुम्हाला विचारलं शेवट काय करत नाही. आपल्यातल्या दोघीतल्या दोघीतच ठेवू, कोणाला घरात काय बोलू नका.
मी काहीच नाही बोलत, पण मी तुला सांगते पुढचा पाऊल उचलू नको.
नको.
तू पहिले आत्यांना आणि मामांना सांग, नाही जरी जमलं तरी तुझ्या भावाला सांग, ते समजून घेतील.
त्यांना काय वाटेल, मी कसं बोलू त्यांच्याशी?
अगं अगं आपण दोघी बोलू वाटलंच तर.
वहिनी तू सांग ना, तू सांग, तू सांग.
बरं बरं, तू आणि मी आपण दोघी बोलू ना यांच्यासोबत, हे सांगतील ना मग आईला ना आत्यांना, हा त्यांना सगळ्यांना सांगतील. आणि ऐक, आता ते काय बोलतायत ना पाटलाच पोरग, तर तू हो हो म्हण आणि नाही का लगेच हा म्हणू नको, फक्त एवढं कर. नाहीतर आहे ना आपलं काम जाईन आणि सगळं जाईन, आपण सालान राहिलोय ग त्यांच्या इथं. आपली परिस्थिती माहिती आहे ना काय आहे.
हो, तुम्ही म्हणाल तसं. हा
चल घे खुरपून एवढा, मी ते पाण्याचं कॅन घेऊन येते तिकडे. हा.
हा.
खरे अक्षय, अक्षय कुठे गेलता?
हा, काय नाही, जरा आपल्या ते काम चालू होतं ना खुरपायचं, तिकडे जाऊन आलो.
हा,
म्हणलं काम करतेत का नाही.
करतेत का काम? का मला जावं लागन?
नाही नाही, तू नको जाऊ. आणि दीदी एक सांगू का,
सांग ना बाबा.
ती आपली गाड्याची पोरगी नाही का,
हा अश्विनी.
हा तिला आवडली का मला, आणि मला तीच संग लग्न करायचंय.
अरे काय बोलतोय तू? कळतंय का तू? शुद्धीत आहे का?
काय झालं त्याला?
अरे आपण कोण पाटील, ते कोण आपल्याकडे सालानी कामाला येतं का? डोक्या बिक्या पाडला तू? अक्कल आहे का नाही का? कुठे गेलाय तुझा भेजा?
त्याला काय झालं? आवडलं आवडलं मला. ते काय माणसं नाहीत का?
काय आवडली? माणसं आहेत पण ते कामाला आहेत. अरे आपण कुठं, त्यांची लायकी काय आहे? हा
हे बघ ताई, असं कुठं नियम यायचं का? श्रीमंताने श्रीमंताचीच करावी, गरिबाची चालत नाही का?
नाही भाऊ, मला नाही पटत.
हे तुमचं लयच अवघड आहे. आता मस्त तुम्ही एवढ्या मुली दाखवल्या मला, मला कोणी पसंत पडलं का? काय करा त्यांचा पैसा पाणी पसंत.
तुला तीच आवडली का?
मला तीच आवडली, करणार तर तीच संगत लग्न करणार मी, नाही तर नाही करणार.
नाही तर
जे होईन ते होईन.
नको करू मग.
हा नको करू, मग पळून घेऊन जाईन तिला, मग राहीन का तुमचं नाक?
ए तू काय बोलत आहे? हा आईन बाबा तिकडे गावाला गेलेले, तू कसं बोलत आहे तू?
मग ऐक, मी काय म्हणतो ताई, तू घे ना समजून. मग मग तू सांगशील ना त्यांना काहीतरी मग आल्यानंतर, नाही तर मग
अरे आपला बाप किती खतरनाक आहे, कसला डेंजर आहे, मला मारीन आणि तुला मारीन.
आता काय मारेन त्या माराच्या भ्याने मग मी लग्न नाही करायचं का? प्रेम झालंय मला तिच्यावर.
अरे कस काय प्रेम झालं असं?
प्रेम काय असं सांगून होतं का?
अरे पण अरे ती कुठं, तू कुठं? तुला काय कॉलेजमध्ये एखादी मुलगी नाही का भेटली? ती काम करते.
काम करून उलट चांगलं आहे ना, काम करते, कष्टाळू आहे ती, तिला समज आहे, समजदार आहे ती. हे नको आहे का नुसतं पैसा पाणीवालीच पाहिजे का? घरात आणून ठेवायचं नुसतं देखना देवा भीतीवर ठेवा.
अरे बाबा, आपलं खानदान कोणती आहे तुला कळतं का काही?
हा बघ ताई, नुसतं चार वेळा तेच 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 सांगून ना माझं डोकं लय खराब व्हायला लागलं.
मग काय करायचं?
मी बघन काय करायचं ते माझं.
काय बघणार आहे तू? तू जर तू इथं बस.
राहू दे तुम्हाला ना बोलून काय.
तू जर चुकीचं काय केलं तर मग बघा, मला सांगून करायचं काय करायचं ते.
हे बघ, असं नाही ऐकणार ना तुम्ही, मग माझ्याकडे शेवटचा एकच पर्याय आहे.
काय?
मी तिला पळून घेऊन जाईन आणि लग्न करीन. आणि मग तसं बी ऊसाचं पेमेंट सगळं माझ्याच नावावर आहे, 4.5 लाख रुपये.
अरे ऐक ना, तसं काय करू नको. मग ना कशाला घालवतोय तू? एक काम कर, आपण तात्याला बोलून घेऊ. आपल्या तर आई ना बाबा गेलेले तर गावाला, आपण तात्याला बोलून घेऊ, ते काहीतरी चांगला सल्ला सांगते ना आपल्याला.
कोणाला बोलून घ्यायचं घे, पण तुला खरं सांगतो, मला मनापासून आवडली का.
अरे हा, मग तू दम धरशील का नाही? तात्या काय म्हणते ते ऐकावं लागल ना. बापाच्या जागेवर चुलताच आहे ना आपल्याला.
बरं ऐकतो मी.
तू जरा शांत घे, येऊ दे तात्याला, मग बोलू आपण.
बरं चल.
काय कपड बस करायला लावलं.
आओ आओ, इकडे या जरा माझ्याकडे, मला जरा तुमच्या संग बोलायचंय.
ओ. हा बोल ना बायको.
खुरपीत होते रानात, तिकडून आले तुमची बहीण आणि मी गेलते रानात.
हा
मी काय म्हणते ऐका ना.
बोल ना.
अहो आपण यांच्या इथं कामाला आहे.
आहेत ना पाटलाची तर कामाला आहेत आपण.
आ पाटलाचं पोरग मागं लागलंय आपल्या ताईच्या, अश्विनीच्या मागं लागले.
हा. हा. ए अरे ते पाटील कुठं, आपण कुठं? हा.
मला तर लय टेन्शन आलंय जेव्हापासून सांगितलंय ना अश्विनीनी, मला असं कामात मनच लागाना गेलंय.
अरे आपल्याला कामाला ठेवतील का ते? एक तर काम नाही, धंदे नाही, कुठं काहीच नाही माहिती का?
मग मी
दुष्काळ पडल्यासारखा झाला, पाणी नाही, पाऊस नाही.
अहो मग म्हणूनच तुम्हाला तिथं बघितलंय म्हणून इकडं आले ना.
हा.
तिथून रानातून पाहिलं तुम्हाला, तुम्ही इथं दिसले मला, म्हणलं तुमच्या कानावर घालावा. अश्विनी भिव राहिले तुम्हाला सांगायला.
बाबा बाबा, ते बी पाटले बी पाटलीने बी गेलेले आहेत गावाला.
आणि बरं झालं ते बरं झालं, पण आत्याला आणि मामाला जर कळालं तर काय करते?
आता काय भाऊ, मग हे तर अक्कलच बंद झाली राव हा? अरे ते माणसं लय डेंजर आहेत. हा आपल्याला घरात घेऊन आणतील बरं का.
अहो आता मी केलं का, बहिणीने केलं तुमच्या?
मग तिला सांग ना समजून तुझ्या भाषेत जरा.
आता मग मी समजावलंय मग.
तोंडावरची माशी उठत नाही हो बोलायला लागलं तर.
आता मग तेच झालंय ना, त्यांच्या तोंडावरची माशी उठत नाही म्हणून तर फायदा झाला, ते घेतल्यावर झाले. आता काय सांगू तुम्हाला, ते आता ते मागाशी दोघ जण बोलत होते पाटलंच पोरण ते, मी आपली इकडून रानात गेले तर अश्विनी पुढे गेलेली होती आणि ती पोरग जाताना दिसलं.
हा. हा.
मला वाटलं अश्विनीला खवळलं काय म्हणलं, आता बसन रडत म्हणलं, आता दिवसभर कामं नाही होत म्हणलं.
हा हा.
आणि गेले तर ती लागली मला म्हणायला, मला पाटलाच पोरगं असं म्हणलं वहिनी तसं म्हणलं, आणि मी आता काय करून दादाला कशी सांगून काय करून, तूच सांग मला म्हणे. म्हणलं मग माझ्या ते मला राहवलंच नाही, मग तुम्हाला बघितलं म्हणून मी इकडं लागा लागा आले आणि तुम्हाला सांगितले. आता तुम्ही ठरवा बाय काय करायचं ते.
आता काय करायचं बा त्याच्या आईला, नको भाऊ हे असं.
आहे का नाही? आपण पडलो गरीब माणसं, त्यांची इथं आपण सालानी कामाला आहे.
नको नको. हा उग.
हा बरं ते सालानी बंद होईल.
हा.
हा सारं आपलं खायचं प्यायचंच वांदे होते मग कुठं जायचं आपण?
सारच बंद. अरे खाय प्यायचे वांदे होतील ते खरं आहे तो बोल, पण ते आपण गरीब माणसं आहेत, ते मोठे श्रीमंत आहेत, ते आपल्याला एका रूम मध्ये घेऊन आणायला बसलेत माहिती का?
अहो हाणून राहिले तर बरं आहे ना, गावाच्या बाहेर काढून दिलं आपलं, परत कुणी सालानी ठेवायचं नाही काहीच नाही ना, कुठं जाणार आहे आपण?
हा. मग अशातच काहीतरी ना तू निर्णय घे आणि ठरव तू.
आता मी काय निर्णय घेऊ? तुम्ही भाऊ आहे का मी भाऊ आहे?
आहे पण आता तो सांगितल्यावर फरक पडतो, असं विषय आहे हो.
आता मी काय सांगणार आहे?
मग
मी त्या ताई साहेबांना बोलन बाई, नको बाई ते बी लय खडूशीत बाई, लय डेंजर बाई, आपण नाही बोलणार बाई, आपली डेअरिंगच होत नाही, तुम्ही काही म्हणा बाई.
अरे मी काय म्हणतो तुला, हो, ते मोठे माणसं हा, आपण गरीब. उद्या समजा झालंच थोडक्यात, आपण तर नाहीच म्हणतो हो, झालंच तर लग्नात हो, लग्न बिग्न त्यांचं जर झालं, आपण जर गेलो तिथं तर आपल्याला चहाच्या कपाला तरी विचारतील का रे ते?
अहो चहाच्या कपाला जाऊन द्या, आपल्याला पायरी येऊन देते का ते बघा पहिलं.
हा, मग त्याच्यापेक्षा आहे ना आपण गरीब आहेत, गरीबाच्याच पोराला पोरगी द्यायची हो, तेव्हा तो आपला मान सन्मान राहतो. आणि आपल्या सारख्या वारखे बघायचे कधी बी, या एवढ्या मोठ्या लेवलचे नाही पाहिजे कधी.
हा अहो आता मी बघितलं का मला एवढं तुम्ही सुनू राहिल्यात, बहिणीला सांगा ना तुमच्या.
हा मग सांगच.
मग ते लेकराची काय चूक आहे म्हणायला, पाटलाच पोर माग लागलं ते तरी काय करणार आहे?
मग आता
बघा तुम्ही काय करायचं ते ठरवा बाय, मला लय काम आहे, परत ते ताई साहेब आल्या का मला तिची ओरडत्या, तुम्ही बघा.
अरे
अरे बिरे करू नका ते तुम्ही बघा काय असेल ते.
आईला आता ही पिढा झाली गाड्या, आता इथं कामाला राहावा का जावात निघून, हे झालंय बा आता, हे नेमकं काही कळानाच मला बी. बायको गेली राग राग.
केलाय तात्याला फोन, येतील तात्या, तू घाई करू नको फक्त.
नाही काय तात्या काय नाही.
हा.
अक्षा, लय घाई घाई बोलावलं ते आज शॉपिंगचं दुकान बंद, मोबाईलचं, मला तिथं बसवलंय आणि तू कुठे हिंडतो इकडं?
जरा गडबडीतच काम आहे तात्या.
गडबडीत?
आता मला सांगा, तुम्ही मला जीव लावताय का नाही?
लहानपणापासून मीच जीव लावतोय, बापापेक्षा मी तुला जादा जीव लावतोय. लाड काय तुम्हाला?
मग एक गोष्ट सांगू का?
सांग ना, काय लाजतो एवढं?
लाजत नाही, ते आपली गाड्याची पोरगी नाही का?
हा, ती अश्विनी.
हा, मला तिला आवडली आणि मग ते संग लग्न करायचे.
हा. काय? अरे काय बोलतो तू?
मग आता मला तुम्ही सांगा, तुम्ही एवढ्या पुरी दाखवल्या, मला पसंत पडत आहेत का नाही पडत?
अरे पण एवढ्या पोरी दाखवल्या ठीक आहे, आपण कसं बघतो आपली लेवल बघत होत ना. आता ती गड्याची पोरगी तुझा बाप मान्य करीन का?
आता तुमचे शब्द पुढे आहे का? आता तुम्ही आता मला सगळं तुमच्यावरच भरोसा, तुम्ही म्हणा.
हे बघ, मला आता आयडिया करावा लागेल. दादा आणि वहिनी गेलेत गावाला, तुला पोरगी पटली हा,
हा.
मी त्यांना पटितो बराबर, पण आपल्याला त्यांना यायच्या आधी तो लग्न लावावं लागन.
तात्या काय बोलतायत तुम्ही हे?
नाही.
आणि आईला आणि दादाला कळल्यावर?
ते मग लाड काय पुतण्या समजून
अहो म्हणलं समजून सांगता आणि तर तुम्ही.
काकाच्या पुढे आहेत का आता?
मी त्याला आतापर्यंत 50 पोरी दाखवल्या, दर महिन्याला जातोय त्याला एक पटाना.
हा दाखवलं ना.
पण आता हे पोरगे गरीबाचे का असं त्याला पटली ना
अहो गरीबाचे आपलं खानदान कोणतं, ती कोणतं, आपल्या पाहुण्या रावळ्यात कुणी गरीब आहे का?
खानदान. बरं ते समजदार आहे खानदान, तो जर उद्या पळून गेला मग काय करायचं आपण? पुढे गेलं खानदान आपलं बोजात होईन ना, आणि उलट गावात शान होईन. एवढं मोठं काय आपल्याला जळता जळत नाही, पेटून दिलं तर वर्षभर जायचं नाही एवढं आहे.
हा तेवढं आहे, हे जायचं नाही.
गरिबाची पोरगी केल्यावर उलट आपली शान राहील. काय
हा बरं, आजच लावायचं लगेच.
आजच मंदिरात जाऊन लग्न लावू आणि मी दादा आला का त्याला पटितो, मग आपण आहे ना मोठं करू परत साऱ्या गावात डीजे बीजे लावून वाजीत गाजीत.
हा हा चालतंय ना.
मग तुला पटली हे महत्वाचं आहे.
ते असतं ना सर.
अरे मी म्हणजे मोबाईल शॉपीत बसल्या बसल्या असा विचार करीत होतो, त्या अक्षता आता असाच ठेवा लागतो काय काय नू.
असंच.
आणि मग आता बघून बघून कटाळून दुकानावर सुद्धा तो पत्त्या नाही, उपाशी मला डबा नाही, पण तेवढ्यात तो फोन आला, घाई घाई पळत आलो. मी म्हणलं काय झालं.
हा, नाही आता हे झालं. मग मी काय म्हणतो, ते दादा नाही आले का ते तुम्ही ते सगळं तिकडं तिकडंच हँडल करा, तोपर्यंत इकडं माझ्या लग्न लावून द्या.
मी ते सारं करतो पुढचं, ते काय माझ्या पुढचे नाही, त्यांना माहिती आहे. मी सांगतो माझ्या पद्धतीने मी त्यांना मॅनेज करतो, पण तो परत धोका नाही द्यायचा पोरीला, नाही तर माझ्या डोक्यावर खापार नको.
नाही नाही.
हा व्यवस्थित आधी विचार केला का तो पक्का.
तात्या मी थोरली आहे, माझ्या लग्नाचं आधी बघायचं का ह्याच्याच लग्नाचं बघायचं?
हा तू मस्त थोरली आहे, तुला किती नवरदेव दाखवले, तू पास करीना. आता ज्याचं होतंय त्याचं तर घेऊ आधी करून, त्याला काय फरक पडतो. आणि असं आहे पोरीला मस्त किती काय गिराईक आहेत, रोज फोन येते.
आहे पण ते बरोबर वाटत नाही ना, तो लहान आहे मी मोठी आहे.
त्याचं आपण आत्ता मंदिरात करू राहिलो आपल्या आपल्यात, नंतर मोठं तवर तुला एखादं बघून तुझं आधी उरकून मग त्याचं करू.
हा
चालतंय.
हा ते त्यांना बोलून घे ना.
हा
हा बोलून आणू का?
हा
हा लगेच आणतो मी.
ह्यो असा करीतो.
हा मग ते वहिनी म्हणते त्यांना बोलावं लागेल ना, त्यांचे काय विचारून घेऊ.
अहो हा पण दादा ते काय म्हणते, मला तर लय भीती वाटते.
दादाला आणि त्यांना मी सांगतो. हा मी करतो त्यांना मॅनेज.
सांगणार ना तुम्ही? ते नाही तर मलाच बोलत आहे काहीतरी.
आता कसे त्यांचं वय झालंय, हा गेले फेरीला गेले तवर येऊस तर आपण उरकून टाकू.
हा वय झालेलं आहे त्यांना, तरी काम तरी कुठं होणार आहेत आता इथून पुढे. हा तेवढं आहे.
चला चला.
आले आले आणले का?
आणि
हो आम्ही गरीब माणसं, आम्हाला काही करू नका हो. चुकी झाली असेल आमच्या पोरीकडून.
नाही नाही काय नाही काय नाही,
घाबरू नका तुम्ही, घाबरू नका.
अक्षयने सांगितलंय आम्हाला सारं.
सांगितलं का?
हा
चुकी झाली बरं का, पण आमची
माझी काय चुकी नाही दादा, खरंच
मला
काय नाही.
खरंच.
ते अश्विनीला विचारून. अश्विनी ऐ पुरी तुला हा पटतोय का?
ते काय म्हणतात आपण हाणतात बरं का?
नाही काय नाही, बिनधास्त सांग, काय गडबड नको.
नाही नाही काय आहे ना तुझ्या मनात ते सांग बाई. तुला आवडतो का अक्षय?
आता तुम्ही
सांगा ना.
सांग बाई, काय असेल ते सांग.
आवडतो.
आवडतं हं? काय नाही, तुम्ही आता एवढ्या दिवसापासून कामं करतात, आम्ही ओळखतो तुम्हाला. तुम्ही जरी येईन हे असले तर स्वभावाने माणसं चांगले आहेत. काय अडचण नाही.
काय म्हणजे नेमकं तुमचं म्हणणंच नाही कळालं दादा आम्हाला.
सांगितलं आम्हाला अक्षयने सारं.
म्हणजे म्हणणं म्हणजे की तात्या लग्नाला तयार येत आणि
पण आमच्याकडे काय नाही ना, गरीब आहे.
का आम्ही गरीब माणसं आहे तो खरंच.
ते माहिती आहे ना आम्हाला सारं.
आता आमचं कसं आहे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या इथंच आम्ही सालान राहिलेलो आहे, त्याच्यामुळे तुमच्या इथंच करतोय खातोय, आमच्याकडे द्यायला काहीच नाही.
हे बघा, आम्ही माणसं बघितली, प्रॉपर्टी नाही बघत, प्रॉपर्टी नाही, त्यांचा जोडा त्यांचं दोघांचं जमलंय हे महत्वाचं आहे.
तुम
त्याच्यामुळं तिने मला सांगितलंय, आता तिला मी विचारलंय तर ते तयार आहेत, आपण यांना यांचं लग्न लावून देऊ. हे बघा, जेवणाचं आहे ना तुम्ही रुपया खर्च नका करू. लग्न आहे ना तर आता मंदिरात लावू आणि आमचे भाऊन ते येणार आहेत, ते आले का आम्हाला घराची पूजा करायची, मोठा कार्यक्रम करू आणि मग व्यवस्थित यांचं लग्न.
त्यांचं काय ते काय बोलणार नाही ना.
भाऊ भाऊ आहे ना?
हा हा
नाही नाही, काय नाही.
हो का दादा, तुमचं मान्य आहे बरं का, तुम्ही हा म्हणलेत, पण नाही का तुम्ही असं करतान, हे आमची ननंदबाई करतान तुमच्या पुतण्याला, आणि परत आम्हाला दारात पण नाही येऊन द्यायचे, असं काही करू नका फक्त.
हो. नाही नाही, तुम्हाला सुद्धा आता मी ठरवलंय,
आम्हाला आहे ना फक्त आहे ना आल्यानंतर आम्ही इथं मान सन्मान द्या आम्हाला.
आम्हाला कामाची मान सन्मान देऊ, तुम्हाला चहा नाही जेवण वाटलं इथंच नाही.
आता तात्या ते इथंच राहतेत ना, आपण एखादी खोली आणखी काढून देऊ त्यांना चांगली.
तुम्हाला आहे ना तिकडं दोन खोल्या, आता शेतीत आम्हाला माणसं करायला लागतेच, दोन खोल्या तिकडं बांधून देऊ, चांगल्या व्यवस्थित सोय करून देतो तुमची.
हा.
आणि तुम्ही पहिल्यापासून आमच्याकडेच आहेत ना, आम्हाला माहिती आहे तुमचा स्वभाव कसा आहे.
सगळं सगळं होईन अख्खा आता सगळं खर्च आमच्याकडे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. अहो तात्या, बोलण्यात कोण वेळ घालताय, चल.
नाही हे काय जाऊ ना आता होणारच आहे, एवढं काय तू आता मी असल्यावर तू गडबड नको.
चल.
चला मंदिरात लावून घेऊ आपण.
चला मग.
चल अक्षय, चल आता.
हा हा.
हा.